Maharashtra News चॅनलवरती आपलं स्वागत. सांगलीमध्ये अनेक समस्या असताना अशा एक ज्वलंत प्रश्नावर आज आपण चर्चा करणार आहोत. त्या चर्चेमध्ये अनेक ठिकाणी जो काय भ्रष्टाचार झालेला आहे याचं पायाभूत उकरण्यासाठी हे आज आम्ही स्वागत करतो प्राध्यापक श्रावण माने सरांना. त्यांच्याकडून ऐकूया त्यांचं काय मत आहे.
नमस्कार, मी प्राध्यापक Shravan Mane, United Church of Northern India Trust असोसिएशनचा नोंदणीकृत रजिस्टर पॉवर ऑफ अटर्नी holder. संपूर्ण भारतामध्ये अठराशे सत्याहत्तरपासून वेगवेगळ्या नावानं वेगवेगळ्या प्रांतामध्ये ज्या मिशनरी आल्या, उदाहरणार्थ Board of Foreign American Mission, American Presbyterian Mission, Canadian P B Mission, Church of Scotland Mission, American Marathi Mission, या मिशनऱ्यांनी जवळजवळ सात मिशनऱ्यांनी एकत्र येऊन एकोणीसशे चोवीसला एक घटना स्थापन केली. त्या घटनेचं नाव आहे United Church of Northern India. ती प्रकाशित झालं एकोणीसशे अठ्ठावीसला. त्या घटनेमध्ये पेज नंबर पन्नासवर पहिली जनरल असेंब्ली झाली. त्या जनरल असेंब्लीमध्ये धर्मप्रसारक आणि प्रॉपर्टीचं देखरेख करण्यासाठी दोन वेगवेगळ्या संस्था असायला पाहिजेत म्हणून त्यांनी United Church of Northern India Trust Association एकोणीसशे तेराच्या कंपनी ॲक्टनुसार नऊ मार्च एकोणीसशे एकोणचाळीसला कंपनी अस्तित्वात आली. भारताला स्वातंत्र्य मिळण्याच्या आधीपासून संपूर्ण हिंदुस्थानामध्ये ब्रह्मदेश असेल, सिलोन असेल, श्रीलंका असेल, पाकिस्तान असेल, ब्रह्मदेश या वेगवेगळ्या प्रांतामध्ये ह्या आपल्या प्रॉपर्टी ह्या कंपनी ॲक्टप्रमाणे चालत होत्या. भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर एकोणीसशे पन्नासला बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट आला. त्या ॲक्टनुसार वीस जून एकोणीसशे पंचावन्नला United Church of Northern India Trust असोसिएशनची नोंद झाली आणि जशी कंपनी होती त्या कंपनीचं विसर्जन बी पी टीमध्ये वर्डे ऑफिसला मुंबई या ठिकाणी नोंद झाली आणि संपूर्ण भारताचं देखरेख या प्रॉपर्टीकडे आलं गेलं.
सांगली जिल्ह्याबद्दल बोल बोलत असताना आपण बघतो की तुम्ही जो विषय मांडला ख्रिश्चन प्रॉपर्टी, सदरच्या प्रॉपर्टीमध्ये अनेक घोळ ह्या खूप वर्षापासून सर्वांना माहिती आहे. पण सर, तुम्हाला एक विनंती आहे आणि विचारायचं म्हणजे ह्या ज्या प्रॉपर्टी विकल्या गेल्या आहेत यांचं आता पुढं काय?
युनाइटेड चर्च ऑफ नॉर्दर्न इंडिया ट्रस्टच्या वतीनं मी जे आतापर्यंत कोयमारच्या वतीने जे ज्या लोकांचे खरेदी विक्री व्यवहार असेल, नोटरी व्यवहार झाला असेल, करार झाला असेल, त्याच्याशी आमचा काडीमात्र संबंध नाही आहे. लोकांनी पैसे इन्व्हेस्टमेंट करत असताना त्या जागेची मूळ मालकी कोण आहे, मालक कोण आहे तपासून बघणं गरजेचं होतं आणि ते तपासून बघितलं नाही असं वाटतं मला. घेणारा आणि देणारा दोघंही दोषी आहेत असं मला कायद्याच्या दृष्टिकोनात वाटतं.
या प्रॉपर्टीमध्ये करोडो रुपयाची उलाढाल झालेली आहे सर, आणि ज्या लोकांना फसवण्यात आलेलं आहे त्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करा?
मी इतकंच मार्गदर्शन करू शकतो की United Church United Church of Northern Trust व असोसिएशनच्या वतीनं की इथून पुढे तरी लोकांनी सावध व्हावं आणि अशा प्रकारच्या कुठल्याही आमिषाला किंवा अशा प्रकारच्या कुठल्याही ह्याला लोकांना बळी पडू नये. आणि जाहीरपणानं मी आवाहन करू शकतो की पाठीमागं झालेल्या व्यवहाराला आम्ही फक्त दिलगिरी व्यक्त करू शकतोय, पण त्याला आता ज्या लोकांनी भ्रष्टाचार केले त्या लोकांच्या आणि त्या लोकांच्याकडूनच त्यांनी ते वसूल करावं आणि एवढंच मी म्हणू शकतो. याच्या व्यतिरिक्त दुसरं काय बोलू शकत नाही.
सर, हा शेवटचा प्रश्न, याच्यामध्ये धर्मादाय आयुक्त कार्यालय याच्यामध्ये काय भ्रष्टाचार आहे का?
धर्मादाय कार्यालय हे लोकांच्या कल्याणासाठी ती संस्था एकोणीसशे पन्नासला अस्तित्वात आली गेली आणि लोकांना सामाजिकतेची जाणीव व्हावी यासाठी ती कायद्यानं मान्यता दिलेली संस्था आहे. त्या संस्था फक्त कागदपत्राच्या आधारानं एकमेकांना परमिशन परवानगी देऊ शकते. त्यामुळे जे करणारा माणूस आहे तो ज्या आता उदाहरणार्थ कोयमारची संस्था आहे किंवा इंडियन कॅनन पीबीएस मिशनची लोक आहेत, अशी लोक जे सध्या मार्केटमध्ये फिरतात त्या लोकांना तर आता आपण अडवू शकत नाही. त्यामुळे ती संस्था तशी भ्रष्टाचारी संस्था आहे असं मी म्हणू शकत नाही.
सर, यामध्ये शासनाचे अनेक लोक असतील असा सगळ्यांचा अंदाज आहे, तुम्ही शासनाला काय सांगू शकता?
मी एवढंच म्हणू शकतो की साधारणपणे आपले तलाठी हे छोटीशी ज्युडिशियल बॉडी आहे, तहसीलदार ही ज्युडिशियल बॉडी आहे, प्रांत ही ज्युडिशियल बॉडी आहे, कलेक्टर ही ज्युडिशियल बॉडी आहे, पॅनल ज्युडिशियल ह्या बॉडी आहेत. या लोकांनी हे जे साधारणपणे अशा प्रकारच्या नोंदणी वगैरे होत असतात किंवा अशा प्रकारच्या ज्या घटना घडत असतात त्या रोखण्यासाठी त्या लोकांनी मदत करावी, तरच ह्या अनेक दहा हजार एकर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ह्या प्रॉपर्टी आहेत, पण आज सगळ्या त्या वादामध्ये पडलेल्या आहेत, तशाच बेवारस अशा प्रकारच्या पडलेल्या आहेत. त्या संस्थाच्या मार्फत सामाजिक उपक्रम चांगल्या पद्धतीने आपण ह्या ठिकाणी राबवण्याचा आपला विचार आहे आणि त्यासाठी सम समस्त ख्रिश्चन बांधवांना मी आवाहन करतो की या लोकांनी ह्या उपक्रमामध्ये सहभागी व्हावं आणि भ्रष्टाचार थांबवावं एवढीच मी विनंती करतो. त्यानंतर या प्रॉपर्टीमध्ये जे बोर्ड ऑफ फॉरेन अमेरिकन मिशनच्या नावानं जे कोल्हापूरला प्रॉपर्टी आहे, सांगलीला आहे, सातारला आहे, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या भागामध्ये ह्या नावानं प्रॉपर्टी आहेत. या प्रॉपर्टीमध्ये नावामध्ये बदल करण्याचा प्रयत्न जेसी किंकट नावानं दोन फेब्रुवारी एकोणीसशे सदुसष्टला एक वेगळी संस्था बीपीडीच्या खाली कोल्हापूर या ठिकाणी नोंद करण्यात आली आणि कोयमार या संपूर्ण युनायटेड चर्च ऑफ नॉर्दर्न इंडियाला ग्रहण लागला असं दिसून येतं. कोयमार हे डॉक्युमेंट जे बनवलं त्या काळामध्ये ते न्यूयॉर्क या ठिकाणी एकोणीसशे एकोणसाठला रिझोल्युशन पास केलं असं डॉक्युमेंट दा बनवलं गेलं. हे पूर्ण बनावटीचे डॉक्युमेंट असताना बीपीटीकडे नोंद झाली आणि त्या बीपीटी मार्फत सिटी सर्वेला नोंद झाली आणि सिटी सर्वे मार्फत सर्व प्रॉपर्टी कार्डावर, सातबारा उतार्यावर कोयमार या नावानं या प्रथम दर्शनी दिसणाऱ्या संस्था आहेत. पण कोयमारची मालकी असलेला एकही न्यायालयीन पुरावा दिसत नाहीये. पण कोयमार मालक नाही असे शंभरभर निकाल लागले असताना, दोन हजार पाचला सुप्रीम कोर्टचा निकाल लागले असताना अनेक लोकांनी सुरुवातीला जेसी किंकड, नंतर व्हिक्टर बक्ष, डॉक्टर बिद्री, आत्ता सध्या प्रेम मशिया आणि या नावानं अनेक लोकांच्यावर अग्रीमेंट करून लोकांची फसवणूक केली या लोकांनी. आणि आत्ता युनायटेड चर्चला स्वयंघोषित चेअरमन यवान इमॅन्युएल, स्वयंघोषित एक्झिक्युटिव्ह सेक्रेटरी स्टीफन सिंग, कोयमारचे सर्वे सर्वा, सी एन आयचा सर्वे सर्वा प्रेम मशिया या लोकांच्यावर झाशी या ठिकाणी गुन्हा दाखल झाला हायकोर्टामध्ये. सात स्टँडिंग अटक वॉरंट पेंडिंग आहेत. यांच्यावर देशभरात एकशे चाळीस ठिकाणी एफ आय आर दाखल झाले. यवानवर चाळीस एफ आय आर दाखल झाले, स्टीफनवर चाळीस एफ आय आर दाखल झाले. लोकांच्यापर्यंत हा मेसेज पोचला पाहिजे की ज्या ह्या लोकांनी जे बनावट कागदपत्राच्या आधारानं जे खरेदी विक्रीचे व्यवहार सुरू आहेत त्यांच्या लोकांच्यापासून सावध राहिलं पाहिजे. आणि हे लोक हे लोक सध्या फरार आहेत. स्टीफन सिंग सध्या जेलमध्ये तुरुंगाची हवा खात आहे. ख्रिश्चन समाजाला किंवा ख्रिश्चन बांधवांचा उद्दिष्टाच्या दृष्टिकोनातून या लोक ह्या ह्या संस्थेचा आणि या लोकांचा काही काडीमात्र संबंध नाही आहे. आणि आर्थिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक उद्दिष्ट पूर्ण करण्यासाठी या लोकांचा फार मोठा अडथळा होत आहे. म्हणून अनेक ठिकाणी अनेक जिल्ह्यामध्ये राज्यामध्ये हायकोर्ट या ठिकाणी केसेस पेंडिंग असताना देखील या लोकांनी राजरोसपणानं खरेदी विक्रीचे व्यवहार चालू ठेवले आहेत. आणि म्हणून मला या समाजामध्ये या न्यूज चॅनलच्या वतीनं यावं लागलं. गेले दहा वर्ष मी अत्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करतोय, न्यायालयीन लढाई लढतोय आणि या लोकांचे उपद्रव थांबलेले नाहीत. म्हणून समाजाला जागरूक करणं, ख्रिश्चन बांधवांना जागरूक करणं, ख्रिश्चन बांधवांच्या उन्नतीसाठी या जागा ज्या आहेत या जागेचं गेल्या शंभर वर्षापूर्वी ज्या काही मिशनरीनं हॉस्पिटल, स्कूल, कॉलेज वगैरे बांधलेले होते त्यानंतर मात्र एक वीटसुद्धा नवीन बांधलेलं नाही या लोकांनी. आणि त्यामुळं या लोकांचा फायदा व्हावा, या लोकांची उन्नती व्हावी या दृष्टिकोनातून मी सध्या ह्या या United Church of Northern India Trust वतीनं कार्यरत आहे. आणि इथून पुढे देखील या लोकांच्या आर्थिक उन्नतीसाठी मी प्रयत्न करणार आहे. मला या ठिकाणी माननीय विजय हुपरीकरांनी संधी उपलब्ध करून दिली बोलण्यासाठी, त्याबद्दल मी Maharashtra News चॅनलचा आणि वैयक्तिक विजय हुपरीकरांचा आभार मानतो. धन्यवाद. jai maharashtra.
आपण पाहिलं आता श्रावण माने सरांनी जे काही मुद्दे मांडले त्या मुद्द्यावर खरोखर विचार करण्याची गरज आहे आणि सबंध महाराष्ट्राने याच्याकडे लगेच लक्ष देण्याची गरज आहे. आज या ठिकाणी श्रावण माने सरांचं मी आभार मानतो.